या भूमीवरील सर्वोत्तम भूमिपुत्र महात्मा तथागत भगवान गौतम बुद्ध. देखो मुल्क मराठों का ये यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे झेला था, बोली हर हर महादेव की हर बच्चा बच्चा बोला था, शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, इस मिट्टी से तिलक करो क्योंकि ये धरती है बलिदान की, ये धरती है बलिदान की. छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, कारण शब्द हेची कतार, शब्द सुई दोरा, म्हणून बोलावे तर शब्द शास्त्राधारे बोलावे शब्द नेमके खमंग खमके, कोणाच्याही मनावरती पडू नये तर चरे. जिभेवरती ताबा सर्व सुखदाता, शब्दानेच दंगल, शब्दानेच मंगल, म्हणून शब्दाचे हे दंगल जागृत असावे. जिभेवरती ताबा सर्व सुखदाता, म्हणून पाणी नाणी आणि वाणी नासवू नये. आम्हा घरी धन शब्दाची रत्ने, शब्दाची अमुच्या जीवाचे जीवन, शब्दाची वाटू धन जनलोका, असं शब्दाचं महत्व आपल्या भाषेमध्ये सांगणारे लोकशिक्षक संत तुकाराम महाराज. घरी बास नाही पण बादशाही भेटली. ज्या महापुरुषाने हातामध्ये खराटा घेऊन दिवसा गावाची सफाई केली आणि नंतर कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यातली घाण साफ केली. घरी बास नाही पण बादशाही भेटली. चौकोट जहागीर विश्वाची लाभली. ज्यांच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्याचं वरदान असताना संपूर्ण महाराष्ट्राला स्वच्छतेची श्रीमंती बहाल केली ती वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा, असं म्हणून गावाचं महत्व या देशाला सांगणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि या ठिकाणी उपस्थित लोकांना ज्यांच्यामुळे संविधानिक दर्जा मिळाला, दर्जीची दर्जाची समानता मिळाली, संधीची समानता मिळाली, ते सांगतात की तुमच्याकडे जर दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकर तुम्ही जरूर घ्या, कारण एक रुपयाची भाकर तुम्हाला जगवेल, पण दुसऱ्या एक रुपयाचं तुम्ही मात्र पुस्तक घेतलं पाहिजे, कारण की कसं जगावं याची अक्कल तुम्हाला ते पुस्तक देणार आहे, असा विज्ञानवादी सल्ला देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आज या मंगलमय प्रसंगी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिवानंद टाकसाळे सर, मुख्य कार्यकारी अधिकारी, कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्रीमती आंचल गोयल मॅम, जिल्हाधिकारी परभणी, मुख्य अतिथी माननीय श्री दत्ताजी बारगजे व सौ संध्याजी बारगजे, अजिंक्य पवारजी, श्रीमती रश्मी खांडेकर मॅम, श्रीमती मंजुषा जाधव मॅम आणि श्रीमती श्वेता मॅम. आणि या ठिकाणी तुबाकले सर आहेत आणि ज्यांच्यामुळे आज आपण, तुम्ही, आम्ही सर्व लोक या ठिकाणी बसलेलो आहोत, ज्यांच्या आयोजना नियोजनामध्ये आपण या ठिकाणी बसलेलो आहोत, ते आमचे मित्र आदरणीय ओमप्रकाश यादव साहेब. एकदा या आयोजक मंडळींसाठी जोरदार सन्मानाची टाळी आपण वाजवली पाहिजे, कारण की या देशाला मोठा गौरवशाली इतिहास लाभलेला आहे. या देशाच्या इतिहासाचा जर आपण मागोवा घेतला, इतिहासाचे पानं जर पलटले, तर आजही तुमच्या आमच्या अंगावरती काटा उभा राहील एवढा रोमांचक इतिहास या देशाचा आहे. पण देशाला स्वतंत्र झाल्यानंतर देश चालवण्यासाठी जो काही त्याग आणि बलिदान पाहिजे होता, तो त्याग आणि बलिदान करून घरादाराच्या आपल्या सुखा समाधानाच्या गोष्टी बाजूला ठेवून खेड्यापाड्यामध्ये जाऊन रणकंदन करणारा आणि त्या ठिकाणी जाऊन आपुलकीने सर्वांना पोटाशी धरून ग्रामाचा विकास करणारा ग्रामसेवक या ठिकाणी बसलेला आहे. एक टाळी सर्वांनी या ग्रामसेवक मंडळींसाठी दिली पाहिजे. मला या देशातल्या इतिहासातला तो प्रसंग आठवतो आहे, ज्या प्रसंगामध्ये सरदार भगतसिंग घर सोडून जायला तयार झाले. भगतसिंगाची आई त्याला म्हणते, "बेटा, शादी कर ले भगतसिंग, तू लड़की देखेगा तो अपने आप हा कर देगा." त्यावेळेला भगतसिंग आईला सांगतोय, "माँ, मेरी शादी तो इस देश की आजादी के साथ हो चुकी है माँ, अब मैं शादी कैसे कर सकता हूँ?" आणि घर सोडून जाताना एक चिठ्ठी लिहितो भगतसिंग. त्या चिठ्ठीच्या शेवटी लिहितो, "मेरे जज्बातों से इस कदर वाकिफ है मेरी कलम, इस कलम से यदि मैं इश्क भी लिखना चाहूं तो वो इनकलाब लिख देती है." तो भगतसिंग या देशातल्या तरुणांना आम्ही सांगितला पाहिजे की कुठल्या बलिदानातनं आमचा देश स्वतंत्र झालेला आहे, आम्ही कुठल्या बलिदानातनं पुढे आलेलो आहे. ज्यावेळेला देशाच्या बाहेर जाऊन सुभाषचंद्र बोस या देशाला स्वतंत्र करण्यासाठी एक आझाद हिंद सेनेची स्थापना करतात, त्यावेळेला त्यांचा सहकारी मित्र विचारतोय, "आगे की रणनीति क्या होगी?" सुभाष बाबू मोठ्या अभिमानाने, स्वाभिमानाने सांगतात, "अब रणनीति रणनीति की क्या जरूरत है? अरे, हाथ लिए हथियार दुश्मन ताकते हैं उधर, तो हम भी अपना सीना लिए तैयार बैठे हैं इधर. खून से खेलेंगे होली अगर वतन मुश्किल में है, क्योंकि सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, अब हमारे दिल में है." या लोकांच्या बलिदानाने, या लोकांच्या त्यागाने आमच्या देशाला स्वतंत्र मिळाले. आणि स्वतंत्र झालेल्या या देशाला गरज होती ती एका संविधानाची. आणि या संविधान निर्मितीच्या कार्यक्रमामध्ये अनेकांचे कष्ट झाले, अनेकांनी आपले अनुभव पणास लावले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बलिदानाची शर्त लढवली. एक प्रसंग असाही आहे, मी हे प्रसंग मुद्दाम सांगतोय की आमच्या देशा कुठल्या बलिदानातून आमचा देश उभा झालेला आहे याची पार्श्वभूमी आपल्या सर्वांच्या समोर उभी व्हावी याकरिता.
बाबासाहेब आंबेडकर सबंध देशाचा दौरा करते आहे, भारताच्या संविधानाच्या निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये काम करते आहेत. अशा वेळेस बाबासाहेबांच्या जवळचे पैसे संपायला आले. बाबासाहेब रमाबाईला तार करतात की तुझ्याजवळ काही पैसे असेल तर पाठवून दे. ज्यावेळेला रमाबाई ती तार हातात घेते आहे, सहा वर्षाची इंदू नावाची मुलगी तापाने फणफणलेली आहे, तिचा जर उपचार झाला नाही तर तिचा प्राण जाईल अशी वेळ आहे. पण रमाबाई जवळ असलेल्या सगळेचे सगळे पैसे बाबासाहेबांना पाठवते. इंदूचा मृत्यू त्याच्यामध्ये होतो. बाबासाहेबांना ही घटना कळते तर बाबासाहेब आल्यानंतर विचारतात, रमाबाई एवढा त्याग, एवढा बलिदान तू कसा काय केला? त्यावेळेस रमाबाई म्हणते, बाबासाहेब माझी लेक मिली तर चालेल हो, पण माझा समाज जगला पाहिजे, याच्यासाठी मी हे बलिदान केलं पाहिजे. या बलिदानातून आणि त्यागातून आमचा देश समोर आलेला आहे. आणि मग देशाला स्वतंत्र प्राप्त झालं, एक संविधान प्राप्त झालं, एक रचना, एक व्यवस्था आम्हाला तुम्हाला मिळाली. आणि ही व्यवस्था मिळाल्यानंतर या व्यवस्थेच्या माध्यमातून प्राप्त झालेला स्वराज्याचं सुराज्य तुम्हाला आम्हाला करणे होतं. गांधीजींना विचारलं गेलं की महात्माजी, आपने देश के लढाई के लिए बलिदान किया है, पण आता इथून पुढे देश स्वतंत्र झालेला, यापुढे आपण काय करावं असं आपल्याला वाटते? त्यावेळेला महात्मा गांधी असं म्हणतात की आता मला असं वाटते की भारतासारख्या मोठ्या देशाचा आत्मा हा खेड्या गावामध्ये वसतो आणि म्हणून या जोपर्यंत या देशातल्या खेड्यांचा विकास होणार नाही, जोपर्यंत या देशातली खेडे स्वावलंबी होणार नाही, स्वयंपूर्ण आणि स्वयंशासित होणार नाही, तोपर्यंत देशाच्या देशाचा आदर्शपणा आम्हाला आम्हाला दाखवता येणार नाही. आणि म्हणून मी आता खेडोपाडी पायदळ फिरून या देशातल्या खेड्यांना आदर्श करण्यासाठी काम करेल. आणि मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराजां नावाचा एक महात्मा समोर येतो आणि तो या देशामध्ये फिरून फिरून एक डंका वाजवतो आणि सांगतो, आता वाजला रे डंका, घेऊ नको शंका, सुधरा या गाव सारे लोक लागले, हातात पावडे डोक्यावर टोपले, हातात पावडे आणि काम करणारे सगळे कामाशी लागले. आता वाजला रे डंका, घेऊ नको शंका आणि सुधरा या गाव सारे लोक लागले. एक संत त्याच्या साहित्यामध्ये कोणत्या शब्दाचा वापर करावा, एखाद्या संताने आपल्या साहित्यामध्ये आध्यात्मिक धार्मिक शब्दाचा वापर करावा हे सगळ्या समाजाला माहिती होतं. पण राष्ट्रसंतांची भजनं काय होती? राष्ट्रसंत म्हणतात, चल चल भाई करे सफाई, कूड़ा कचरा साफ करे, बहुत दिनों का रुका हुआ है मिलकर सुंदर आज करे, सड़ी हुई ये फल और सब्जी कौन दिया है डाल यहाँ, मलमूत्रों को बाहर छोड़ा कौन किया बेहाल यहाँ, आओ सब मिल काम करे इसको दूर हटाते हैं, और सब मिल आकर के कूड़ा कचरा साफ करे, बहुत दिनों का रुका हुआ है मिलकर सुंदर आज करे.
हे शब्द राष्ट्रसंतांच्या भजनाच्या माध्यमातून येत होते. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात की आता देवाची भक्ती सुद्धा बदललेली आहे, आता आमच्या भक्तीचे सुद्धा मार्ग बदललेले आहे. मग भक्ती कोणती करावी? तर महाराज सांगतात, एक जमाना था जप तप का, यज्ञ याग तीर्थ का, अब तो श्रम दे करके गा, गाँव में उसको ठीक बनाना होगा, घर घर यही गाना होगा. ही भक्ती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात. मला तो प्रसंग आठवतो, तीस जानेवारी एकोणीसशे चौपन्न ला या देशाच्या राष्ट्रपती भवनातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या देशाला संबोधित करत होते. त्यांच्या संबोधनाचे भजन आणि भाषण ऐकण्यासाठी तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र बाबू प्रसाद समोर बसलेले आहेत, तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू समोर बसलेले आहेत, गुलजारीलाल नंदा समोर बसलेले आहे, महावीरजी त्यागी समोर बसलेले आहे, पराडकरजी समोर बसलेले आहे, काँग्रेसचे त्यावेळचे अध्यक्ष श्री श्रीमान ढेबरजी त्या ठिकाणी बसलेले आहे आणि महाराज त्या ठिकाणी भजन म्हणतायत आहे आणि भाषण करतात आहे. गर है स्वदेश सुधारना तो साधुओं से ही करो, मंत्री महामंत्री सभी आदर्श जीवन आचरो, सबही धकेले लोग पर खुद पर ना कोई ख्याल दे, तब तो देश सुधरेगा नहीं चाहे कोई कितना ही व्याख्यान दे. हे महाराजांचे भजन. बिगड़ गई शासन की नीति और सामदाम की दंडन की नीति, अपना परका देख देख कर झुके न्याय का तोल तो बंदे, अब तो आंखें खोल, पानी ही जल जाए तो कैसे, पंडित गलत करे तब कैसे, राजा ही भक्ष्य भरे तब कैसे, और साधु ही भोगी बनेगा तब कैसे देश जिएगा. महाराजांची ही सगळी भजनं राजेंद्र बाबूंनी ऐकल्यानंतर ते महाराजांचा आभार मानायला उभे झाले आणि राजेंद्र बाबू प्रसाद असे म्हणतात आहे की महाराज जी, हमने आपके बारे में सुना है, आपने देहातों को उन्नत करने का काम किया है, देहातों में श्रमदान से शौचालय बनाए, सड़कें बनाए, नदियों पे बांध बनाए, किसानों की फसल उपजाई में आपने बड़ा सहयोग दिया है. इतना ही नहीं, हमने तो यह भी देखा है कि भारत के स्वाधीनता संग्राम में भी कूद पड़े थे आप और अंग्रेजों की कचेरियां भी जला दी थी महाराज. इसलिए कोई संत धर्म का काम करता है हमें मालूम था, कोई संत अध्यात्म का काम करता है हमें मालूम था, लेकिन कोई संत राष्ट्र का भी इतना बड़ा काम कर सकता है ये हमने आपके स्वरूप में पहली बार देखा है. इसलिए तुकडोजी महाराज आप केवल संत नहीं बल्कि आप राष्ट्र संत तुकडोजी महाराज हो. आणि या देशाचे राष्ट्रपती तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत म्हणून पदवी बहाल करतात. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी खेड्यांच्या निर्मितीसाठी होत्या, खेडे आदर्श व्हावे यासाठी होते. आणि मग वेगळी विविध योजना तयार झाल्या. या सगळ्या योजना तयार होत असताना व्यवस्थेच्या माध्यमातून या सर्व योजना खेड्यामध्ये याचं इम्प्लिमेंटेशन व्हावं आणि खेड्यातून हा विकास व्हावा यासाठी गावामध्ये सरपंच उभे राहिले. लोकांनी सरपंचांना निवडून दिलं, पण अडचण अशी झाली की सरपंच निवडून आल्यानंतर सरपंचांना ग्रामपंचायत समजण्यासाठी जे पाच वर्ष मिळालेले असतात ते पाच वर्ष त्यांना ग्रामपंचायत समजण्यासाठीच जातात.
त्याला ग्रामपंचायत समजायला आली, काही चार दोन पर्सेंट दहा पंधरा पर्सेंट ग्रामपंचायत त्याला समजू लागली की लगेच त्याचे पाच वर्ष पूर्ण होतात आणि मग रोस्टर लागते, सरपंच बदलतात, मग पुन्हा नव्या सरपंचाचं प्रशिक्षण चालू होते, असं मला या ठिकाणी वाटते. आणि म्हणून सरपंचांच्या माध्यमातून आदर्श होणाऱ्या गावांची संख्या आहे, पण ते कमी प्रमाणात आहे. आणि म्हणून ग्राम विकास जर साधून घ्यायचा असेल तर ग्राम ग्रामाचा विकास साधवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा जर घटक कोणता असेल प्रशासन व्यवस्थेतला तर तो ग्रामसेवक आहे, असं मला या ठिकाणी ठामपणे म्हणायचं आहे. कारण की सर्व योजनांची माहिती ही ग्रामसेवकांना असते. त्यांनी जर मनामध्ये ठरवलं तर मनात आलं तर ग्रामसेवक त्या गावाचा राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कारापर्यंत त्या गावाला नेऊ शकते. अनेक आदर्श ग्रामसेवकांचे उदाहरण तुमच्या आमच्या समोर असतील. कवठे पिरान सारख्या गावाचा एक आदर्श ग्रामसेवक, जो ग्रामसेवक ठरवतो की मला माझ्या जीवनामध्ये या गावाला एकदा तरी राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत घेऊन जाता यायला पाहिजे, आणि मदन यादव नावाचे ग्रामसेवक त्या ठिकाणी कष्टाची शर्त लढवतात, सर्व गावाला एकत्रित बांधतात, महिलांना एकत्रित बसवतात, तरुणांची मीटिंग घेतात आणि बालकांना सोबत जोडतात, शिक्षकांना सोबत जोडतात. आणि गावातलं राजकारण म्हटलं तर सगळ्या देशाचं राजकारण परवडलं मॅडम, पण गावातलं राजकारण एवढं खतरनाक असते की या गावाच्या राजकारणामध्ये निवडून आलेल्या सदस्यांना सांभाळण्यापेक्षा जे पडलेले सदस्य असतात त्यांना सांभाळणं मोठी कसरत असते. आणि मग ग्रामसेवकांची मोठी अशा ठिकाणी अडचण होत असते, परंतु ग्रामसेवक कौशल्याने त्याला हँडल करताना आम्हाला दिसतो. अनेक गावामधले आम्ही प्रसंग पाहिले यादव साहेब, ग्रामसेवकांना लोक पडलेले जे उमेदवार असतात ते सुद्धा साहेब कुठे आहे, ग्रामपंचायतला दिसत नाही, साहेब म्हणतात जिल्हा परिषदेला. मग आम्ही तर जिल्हा परिषदेला जाऊन त्यांनी फोन करावा, साहेब कुठं आहे म्हणा पंचायत समितीला. जर पंचायत समितीला चार दोन कार्यकर्ते आणि चार दोन जिल्हा परिषदेला असतील तर ग्रामसेवक साहेब आपल्यापैकी एखादा मारून टाकतात, माझ्या सासूबाईची तेरवी होती तेरवी करायला आलो. एका एका ग्रामसेवकानं मॅम दहा दहा वेळा सासू मारून टाकली, सासरे मारून टाकले, म्हणजे हा खेळ करायचा तरी किती दिवस. आणि मग म्हणून मी नेहमी एका ठिकाणी सांगत असतो की आपल्या देशामध्ये हे खेड्यातलं राजकारण सांभाळून या लोकांना एकत्रित बांधून मदन यादव नावाचा ग्रामसेवक त्या गावामध्ये निर्मल ग्रामाची योजना राबवतो, त्या गावामध्ये पर्यावरण संतुलित आदर्श गाव योजनेची योजना राबवतो आणि या योजनांच्या बलबुत्यावर अशाही गावाला सोबत नेऊन राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत नेण्याची ताकद त्या ग्रामसेवकामध्ये आम्हाला आम्ही तुम्ही दिसलेली पाहिलेली आहे. आणि म्हणून त्यांनी काय करावं? त्यांनी सहकार्य म्हणून स्वतःच्या शाळा शिकणाऱ्या पोराला सोबत घ्यावं आणि मग एखादा पेपर हातामध्ये पकडावा त्या पोरांनी, गाडीच्या मागे बसून त्यांची बॅग पकडावी, विविध प्रकारचं सहकार्य त्या शाळा शिकणाऱ्या पोरांनी करावं आणि मदन यादवांनी पुढे पुढे त्या गावाला न्यावं. गावाला कसं सांभाळावं, ग्रामसभा कशी सांभाळावी. आता गावातली ग्रामसभा म्हटलं म्हणजे सगळं काही परवडलं, पण ग्रामसभेमध्ये बसणं म्हणजे फार कठीण आहे. ज्या नवरा बायकोला नांदायचं नसते एकत्रित आणि त्यांना एकत्रित नांदा म्हणून सांगण्यासाठी ज्या वेळेला आपतेष्टांची बैठक बसते त्या बैठकीसारखी ग्रामसभा बसते साहेब शेतामध्ये आपल्या गावामध्ये. आणि मग परिस्थिती अशी होऊन जाते की गावामध्ये ज्याला काही समजत नाही तोही प्रश्न विचारत असतो, ज्याला समजतं तोही प्रश्न विचारत असतो आणि या गोंधळाला एक इंजन म्हणून पुढे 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 नेण्याचं काम ग्रामसेवक त्यावेळेला करत असतो. अमेरिकेला अमेरिकेमध्ये काही V I P dogs, V I P कुत्रे आपल्या देशामध्ये उतरले. म्हणजे समजावं म्हणून मी आपल्या भाषेमध्ये बोलतोय. व्ही I P कुत्रे अमेरिकेतनं भारताच्या एअरपोर्टवरती उतरले आणि भारतीय कुत्र्यांनी त्यांची भेट घेतली. विचारायला लागले, का हो, अमेरिका एवढा पुढारलेला देश आहे, मग तुमचा एवढा पुढारलेला देश सोडून तुम्ही भारतात का येता? ते म्हणतात कुत्र्यांचं आवडतं कौशल्य आहे भुंकणे आणि अमेरिकेमध्ये भुंकण्याच्या कौशल्याला अजिबात वाव नाही. मी असं ऐकलेलं आहे की भारतामध्ये भुंकण्याला खूप वाव आहे, म्हणून आम्ही भारतामध्ये आलेलो आहे. आणि हे कुत्रे ज्यावेळेला गावागावामध्ये पसरले तर हे निवडक याच्यातले काही काही कधी कधी ग्रामसभेमध्ये येतात आणि मग ते भो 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 सगळं चालायला लागतं. आणि हे ज्या वेळेला चालू असतं त्यावेळेला ग्रामसेवकाच्याच भोवती हा सगळा मनस्ताप असतो, लक्षात घ्या. आणि हे सगळं सांभाळण्याचं काम ग्रामसेवकांना तुम्ही केलेलं आहे. या ठिकाणी ज्या ग्रामसेवकांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्या ग्रामसेवकांनी त्या ग्रामसेवकांचा आदर्श इतरांनी घेऊन पुन्हा जिद्दीनं समोर जावं ही आजची गरज आहे. मग मदन या मदन यादवांनी ज्या पद्धतीनं काम उभं केलं होतं, ग्रामसभा सांभाळली आणि त्यांचा मुलगा सोबत नेला आणि हे करत असताना त्यांच्या मुलाला जे बाळकडू मिळालं, आपण जे समाजासाठी कार्य करत असतो त्याची परतफेड याच जन्मी दिसत असते. मेल्यानंतर कुठलाही स्वर्ग नाही, लक्षात ठेवा. याच जन्मी त्याची परतफेड होऊ होत असते. त्या मदन यादवाच्या पोराने विविध अधिकारी पाहिले, Class three, class two, class one officer पाहिले. त्यांनी मनात ठासलं, मनात ठरवून घेतलं की मला जर काही बनायचं आहे तर मला I S अधिकारी बनायचं आहे. आता मदन यादवाचा पोरगा I S अधिकारी झाला आणि प्रशिक्षणाला गेलेला आहे. ही त्या त्या कार्याची पावती आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्ही तुम्ही हे आदर्श घेऊन पुढे गेलो पाहिजे. मला या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी वेळेची मर्यादा आहे. राधा संत गाडगे बाबा आपल्या समोर एक उदाहरण होऊन गेलं की ज्या संत गाडगे बाबांनी तुमच्या आमच्यासाठी अतोनात कष्ट केले. मी एक साधा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारतोय.
जगामध्ये जो सर्वात श्रीमंत माणूस आहे, ज्याचं इन्कम या जगात सर्वात जास्त इन्कम ज्याचं आहे, असा माणूस कोण माहिती आहे का कोणाला? जनरल नॉलेजचा प्रश्न आहे. जगात सर्वात जास्त इन्कम असलेला माणूस कोण, त्याचं नाव सांगता येईल का कोणाला? नाही सांगता येणार. झुकरबर्ग आउटडेट झाले. कोण? बरोबर आहे, बरोबर आहे. काय तेही आउटडेट झाले आता. तुम्हाला खरं सांगू का, जगातल्या श्रीमंत माणसाचं नाव मलाही माहित नाही, मलाही माहित नाही. पण आश्चर्याची गोष्ट ही आहे की जगातल्या सर्वात श्रीमंत माणसाचं नाव आपल्याला माहित नाही, पण ज्याच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्याचं वरदान होतं, अंगावर चिंध्या पांघरल्या पण हातात खराटा घेऊन गावाची स्वच्छता केली, त्यांचं काय नाव? गाडगे बाबांचं नाव मात्र आपल्या ओठावर आहे. एक टाळी गाडगे बाबांच्या सन्मानात झाली पाहिजे. जो समाजासाठी कार्य करतो त्याच्यामध्येच तुमचा देव आहे, हे सांगत असताना गाडगे बाबा एका कीर्तनामध्ये म्हणले होते. गाडगे बाबा म्हणायला लागले, आज दत्ताभाऊ आमचे देव आहे, संध्याताई या ठिकाणी आमच्या देव आहे, आणि या ठिकाणी आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या आम्ही काम करतो अनेक अधिकारी आले, अनेक अधिकारी गेले, पण एवढ्या काळानंतर एक नाव कायम लक्षात राहावं असं नाव जर कोणतं असेल तर ते ओम प्रकाश यादव साहेबांचं नाव आहे. आणि गाडगे बाबा कीर्तनात विचारतात आहे, अरे देव पाहिला का रे देव? लोक म्हणतात नाही पाहिला बाबाजी. मग देव पाहायचा आहे का? लोक म्हणतात दाखवा ना. मग कीर्तनात शेवट लोक बसा, मी तुम्हाला देव दाखवणार आहोत. आणि कीर्तन संपायला आलं की लोक म्हणायचे, बाबा देव तर दाखवलाच नाही, तुम्ही तर म्हणे देव दाखवत होतो. म्हणे देव दाखवतो ना. अरे इंग्रजांना अत्याचार केले आपल्यावर तेव्हा ते चले जाओ म्हणणारा कोण होता? लोक म्हणायचे महात्मा गांधी. मग तो महात्मा गांधी तुमचा देव आहे. अरे तुम्हाला आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता तेव्हा तुमच्या आमच्यासाठी शिक्षणाची गंगा तुया माया दारापर्यंत आणली रे, तो ज्योतिराव फुल्या आणि तो सावित्रीबाई फुले तुमचा देव आहे. आणि जिवंत देव दाखवू काय तुम्हाला? लोक म्हणायचे दाखवा ना बाबाजी. मग गाडगे बाबाच्या कीर्तनात सुटा बुटात बसलेल्या बाबासाहेबांना गाडगे बाबा उभा करायचे आणि म्हणायचे, हा बघा जिवंत देव. आणि या माणसानं गोर गरीब माणसाच्या उत्थानासाठी कार्य केलं आणि तुमच्या आमच्यासाठी सगळ्या गोष्टीची सुबकता निर्माण केली, म्हणून हा गामा हा बाबासाहेब आंबेडकर तुमचा आमचा देव आहे. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की जो माणूस समाजासाठी जगतो तो माणूस, त्या माणसाचं नाव तुमच्या आमच्या लक्षात राहतं, तो माणूस खऱ्या अर्थानं देव ठरत असतो. राष्ट्रसंत ग्रामगीतेमध्ये लिहितात, जगी जे काही थोर पुरुष झाले ते सेवेनेची गौरव पावले आणि सेवा सोडताची राक्षस ठरले, मारले गेले देवा करवी. आणि म्हणून ग्रामसेवकांनो, तुमच्या आमच्यासाठी जो ग्रामसेवक गाव सोडून गेला गेल्यानंतर तुमच्या गावातल्या माणसाच्या डोळ्यातून अश्रू आले पाहिजे आणि नाव जर विचारलं ते साहेब तुमच्या गावाला होते, त्यावेळेस त्या माणसाने स्वाभिमानाने सांगितलं पाहिजे, हे ग्रामसेवक आमच्या गावचे ग्रामसेवक होते. असं आपलं कर्तृत्व असावं, नेतृत्व असावं. मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. मी गुरुकुंज मोझरीहून राष्ट्रसंतांचा संदेशच घेऊन या ठिकाणी आलो आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार ग्रामगीता या ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथामध्ये खेड्याच्या ऱ्हासाची कारणे महाराजांनी लिहिलेली आहे. एक मिनिटात सांगू का? एक मिनिटात मी फक्त खेड्यांचा ऱ्हास कशामुळे झाला, महाराज एका तेराव्या अध्यायामध्ये लिहितात, ग्राम निर्माण कला नावाचा अध्याय. महाराज म्हणतात खेड्यांचा ऱ्हास का झाला? शहरी यंत्राधिकी आली, गावची उद्योग कला मेली, कुशल माणसे शहरी गेली उद्योगासाठी, शहरी गेली गावची बुद्धी, गावची उद्योग कला मेली, शहरी गेली गावची बुद्धी, शहरी गेली गावची समृद्धी, कष्टाळू शक्ती हस्तकला सिद्धी तेही गेली, गावी उरली मुख्यतः शेती, ती कशी बशी चालविली, विशेष बुद्धी शक्ती संपत्ती याचा ओघ दुसरीकडे, उत्तम शिक्षित सामर्थ्यवान हे तो नोकरीसाठी फिरती वनवन, मग छोटे धंदे उद्योग शेती कुठून उन्नत होईल गावाची. कारण गावीच होय कच्चा माल ज्यावर जगता येईल खुशाल, तो पक्का नव्हे म्हणून हाल गावची गावच्या आमच्या कच्चा माल मातीच्या भावे, तो पक्का होता चौपटीने घ्यावे, तिने ग्रामजन कैसे सुखी व्हावे पिकवून येते उपवासी. आणि हे ऱ्हासाची कारणे आणि त्याच्यानंतर गावाचा विकास कसा करावा याचे बीज पोपटराव पवार म्हणतात ग्रामगीतेमध्ये या विकासाची बीजे मला आढळली. भास्कर पेरे पाटलांना एका इंटरव्ह्यू मध्ये विचारलं की पेरे पाटील साहेब, तुम्हाला या गावाची एवढा मोठा विकास तुम्ही केला, तुम्ही सातवा वर्ग शिकलेले माणसं पण अठ्ठावीस देशाचा दौरा केला, हे कसं काय घडलं? भास्कर पाटील म्हणतात जर ग्रामगीता माझ्या हातात पडली नसती तर हे सगळं अशक्य होतं. आणि म्हणून ग्रामसेवकांना मी विनंती करतो, आपल्याजवळ ग्रामगीता ग्रंथ असावा. ज्यांना पाहिजे असेल आमचे या ठिकाणी मित्र आहेत, त्यांच्याजवळ विक्रीसाठी उपलब्ध आहे. मी या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो, इथेच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.